लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाहीचे राज्य असते. निवडणूक कोणतीही आली की त्यामध्ये लोकांच्या मताला खूप महत्त्व असतं आणि जिथे लोक शिकलेले आहेत असे आपण मानतो अशा ठिकाणी जर निवडणूक लोकसभेची होत असेल तर मग चर्चा तर होणारच. आता चर्चा आपण करतोय पुण्यातली, कारण सध्या तिथे दोन तुल्यबळ उमेदवार एकमेकांच्या समोर उभे ठाकण्याची शक्यता आहे. मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर या दोन उमेदवारांमध्ये सरळ सरळ सामना होणार आहे आणि अशा वेळी मोहोळ की धंगेकर, कुणापाठी पुणेकर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. रवींद्र धंगेकर कसबा विधानसभा मतदारसंघामधून सध्या विधानसभेचे सदस्य आहेत आणि त्यांच्यासमोर मुरलीधर मोहोळ जे पुण्याचे माजी महापौर आहेत आणि त्या भागामध्ये त्यांचं चांगलं वर्चस्व आहे, असे दोन तुल्यबळ उमेदवार एकमेकांच्या समोर असताना त्यांच्याबद्दल आपण चर्चा करणं हे क्रमप्राप्त आहे. पुण्यातून मोहोळ की धंगेकर हा प्रश्न जेव्हा पुणेकरांच्या समोर येईल तेव्हा पुण्यामध्ये लोक कशाला महत्त्व देतील हे आपण जाणून घेतलं पाहिजे. लोक म्हणतायत की पुण्यामध्ये लोकसभा मतदारसंघाचा ज्यावेळेला विचार करतो त्या अंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघावरती सद्यस्थितीला भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे आणि फक्त कसब्यातच रवींद्र धंगेकर आहेत, त्यामुळे भाजपाचं वातावरण जड आहे. पण एक गोष्ट आपण विसरतोय, ज्या वेळेला युद्ध होत असतं आणि निवडणूक होत असते त्यावेळेला थोडी मतं किंवा थोड्यापेक्षा जास्त मतं थोडीशी पडतात आणि एक उमेदवार निवडून येतो, त्या खालोखाल दुसऱ्या उमेदवाराला मतं पडलेलीच असतात. एक काळ असाही होता की जेव्हा पुण्यामध्ये सुरेश कलमाडी नावाचे गृहस्थ या पुण्यावरती आणि पुण्याच्या काँग्रेसवरती वर्चस्व ठेवून होते. देशाच्या राजकारणात सुरेश कलमाडींना अनन्यसाधारण महत्त्व होतं. कॉमनवेल्थ घोटाळा समोर आला आणि अशा वेळी कॉमनवेल्थ घोटाळ्यानंतर हळूहळू काँग्रेसला पुण्यामध्ये उतरती कळा लागली. आता पुण्यामध्ये काँग्रेस स्ट्रॉंग होती या शब्दावरती खरं तर आपला विश्वास बसणार नाही, कारण आपण मराठा, ब्राह्मण, OBC या सगळ्या चक्रांमधून बाहेर यायला तयारच नाही आहे. पण जरा स्पष्टपणे विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं की हे तेच पुणं आहे जिथे महात्मा फुल्यांनी गोरगरिबांच्या शिक्षणासाठी पहिली शाळा सुरू केली. हे तेच पुणं आहे जिथे आगरकरांनी, टिळकांनी आणि इतरही अनेक समाजसुधारकांनी आपापल्या भूमिका ठेवल्या, त्या राबवल्या आणि ते लोकांमध्ये गाजले सुद्धा. मग अशा वेळी पुण्यामध्ये ज्या वेळेला दोन तुल्यबळ उमेदवार एकमेकांच्या समोर असतील त्यावेळेला जी सूत्र आपण लावतो की लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून हे विधानसभा मतदारसंघ, ही जात, हा पंथ, ही भाषा, ही गल्ली, हे सगळं गळून पडतं आणि गौण ठरतं, विशेषतः पुण्यामध्ये. पुणं तिथे काय उणं असं लोक उगाच म्हणत नाहीत. पुण्यातली लोक जितकी खोचक आणि स्पष्ट शब्दात बोलतात तितकीच त्यांची मतंसुद्धा अतिशय स्पष्ट असतात. म्हणजे असं बघा, आता कसबा विधानसभा मतदारसंघ ज्या वेळेला रवींद्र धंगेकरांना दिला गेला त्यावेळेला ज्या चंद्रकांत पाटलांची खूप पोहोच आहे किंवा त्यांचा खूप चांगला जनसंपर्क संघाच्या माध्यमातून तिथे आहे असं म्हणतात, अशा वेळेला चंद्रकांत पाटील जाहीर सभेत म्हणले की who is Dhangekar. आता who is Dhangekar म्हणजे सामान्य कार्यकर्त्याला चिल्लरमध्ये काढण्याचा हा प्रकार होता, पण त्यावरती रवींद्र धंगेकरांनी अजिबात लक्ष दिलं नाही, आपलं काम सुरू ठेवलं आणि हा पठ्ठ्या घराघरात जाऊन पोचला. घराघरात नुसता जाऊन पोचला नाही तर या पठ्ठ्याने कसब्यामध्ये बाजी मारली. आता ज्या वेळेला विधानसभेच्या त्या निवडणुकीचं ॲनालिसिस केलं गेलं त्यावेळेला सगळ्यांच्या समोर एक गोष्ट अशी आली की रवींद्र धंगेकर नावाचे हे उमेदवार हे लोकांच्या घराघरात पोचलेत त्यांच्या ॲक्टिवावरतून. आता हा प्लस पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. ज्या वेळेला एखादा नगरसेवक किंवा एखादा साधा कार्यकर्ता प्रत्येकाच्या सुखामध्ये, दुःखामध्ये, एखाद्या अडचणीमध्ये, एखाद्या प्रशासकीय कामामध्ये इतक्या तत्परतेने उभा असतो, असा उमेदवार हा एकतर्फी किंवा थोडासा वीक कसा ठरू शकतो? भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व नक्कीच आहे आणि मुरलीधर मोहोळ हे सुद्धा काही साधेसुधे उमेदवार नाही हे मान्य केलं तरी पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ या दोन लोकांमध्ये जी फाईट होणार आहे ती अतिशय तुल्यबळ होणार आहे आणि यामध्ये पुणेकर काय भूमिका घेणार हे फार महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे जोरदार आणि दांडगा जनसंपर्क असलेले रवींद्र धंगेकर आहेत आणि दुसरीकडे कोरोनाच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेले पुण्याचे महापौर म्हणून ज्यांनी ज्यांचं नाव कमावलं आहे असे मुरलीधर मोहोळ समोर आहेत. अशावेळी ही दोनही तुल्यबळ उमेदवार आणि विशेषतः कुठल्याही जातीच्या कार्डाशिवाय जेव्हा पुणेकरांच्या समोर येतील त्यावेळेला पुणेकर, विशेषतः शिकलेले पुणेकर काय करतील हा मुद्दा चिकित्सेचा असणार आहे. आता आपण समाज माध्यमांमध्ये इतर अनेक लोकांची अनेक मतं या पुण्याच्या लोकसभा मतदारसंघाबद्दल ऐकतोय, ही गोष्ट खरी आहे, पण जनसंपर्काच्या बाबतीत मात्र रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ हे दोघेही कुठेही कमी एकमेकांना दिसत नाहीये. मग अशा वेळी पुणेकरांसमोर सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न येतो, पण या महत्त्वाच्या प्रश्नानंतर पुणेकर त्यावरती काय तोडगा काढतात हा प्रश्न औत्सुक्याचा ठरणार आहे. आता काही जण असंही म्हणतात की मुरलीधर मोहोळांना त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये चांगली लीड देणारे त्यांचे आमदार आहेत आणि ब्राह्मण समाज त्यांच्या पाठीमागे चांगला उभा राहील, कारण आता राज्यसभेची जागा त्या ठिकाणी भाजपने देऊ केली आहे, ती विशिष्ट ब्राह्मण समाजाच्या उमेदवाराला दिली आहे. पण या गोष्टीचा पुण्यामध्ये खरंच फरक पडतो का? एक सामान्य उमेदवार म्हणून आपल्याला हा प्रश्न विचारावा लागेल, कारण भाजपाचं वर्चस्व असलेला हा लोकसभा मतदारसंघ सध्या जरी भाजपचा दिसत असला तरी कोणे एकेकाळी या पुण्यामध्ये काँग्रेसचं वर्चस्व होतं हे आपल्याला नाकारता येणार नाही. काँग्रेस तिथे मागच्या दोन वेळेला का हारलेली आहे? कारण ते मोहन जोशी, त्याच्यानंतर विश्वजित कदम, आता हे दोन उमेदवार खरं तर येतील पुण्यात असंही लोकांना माहीत नव्हतं. आणि मग अशा वेळी ऐन वेळेवरती हे दोन उमेदवार दिल्यानंतर लोक साहजिकच आपल्यातल्या उमेदवाराला जवळ करणार आणि त्याला निवडून देणार. याचा अर्थ तो पक्ष म्हणजे मजबूत स्थितीत आहे असा अजिबात होत नाही. शेवटी पुणेकर काय निर्णय घेतात आणि कसा निर्णय घेतात हा माणसांना पाहून घेतला जाणारा निर्णय असतो. आणि म्हणून रवींद्र धंगेकर असोत की मुरलीधर मोहोळ असोत, यांच्यामध्ये एकमेकांच्या जनसंपर्कातून तयार झालेले कार्यकर्ते आणि त्यांची स्वतंत्र यंत्रणा अधिक त्यांच्या पक्षाची ताकद, या दोन गोष्टींवरच पुण्याच्या लोकसभेचं खरं गणित ठरणार आहे. बाकी कोण किती प्लसमध्ये असेल, कुणाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा फायदा होईल, या सगळ्या मुद्द्यांना पुणेकर किती लक्षपूर्वक ऐकतात आणि त्यांच्यामध्ये किती इन्व्हॉल्व्ह होतात हा प्रश्नसुद्धा येत्या काळामध्ये निकाली निघणार आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, पुण्यामध्ये आजपर्यंत जे जे झालं ते महाराष्ट्राला दिशा देणारं झालं. आणि म्हणूनच पुण्यातली लोकसभेची जागा जर यावेळी काँग्रेसने मारली तर महाविकास आघाडीला चांगलं शुभचिन्ह मानलं जाईल का, हाही एक विशेष प्रश्न आहे. कारण असं आहे की जे घडतं पुण्यात तेच घडतं राज्यात असा आत्तापर्यंतचा पायंडा राहिला आहे. लोकसभेच्या पुण्याच्या या जागेवरती नेमकी कोण बाजी मारू शकतं आणि त्याचं कारण काय, असं चार ओळीत जर तुम्ही आम्हाला कळवलं तर कदाचित आमचाही इन्साईट बदलू शकेल. आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला इतर व्हिडिओजही बघता येतील. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.